तर राहुल गांधींनी लेख लिहून भाजपला अक्षरशः उघडं पाडलंय. आता फडणवीसांनी कितीही लेख लिहिले तरी त्याचा फारसा उपयोग नाही असं खासदार sanjay raut यांनी म्हटलंय. राज्यात निवडणुका झाल्या नाहीत, निवडणूक आयोगानं केलेलं ते जागा वाटप होतं असं राऊत म्हणाले.
आता त्यांच्या अंगाचा तिळपापड झालेला आहे. आतापर्यंत आम्ही बोलत होतो, पण देशातल्या किमान 14 वृत्तपत्रांनी प्रमुख राहुल गांधीचं म्हणणं छापल्यामुळे आणि ते लोकांपर्यंत गेल्यामुळे भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे. devendra fadnaviसांनी लेख लिहावा, ग्रंथ लिहावा, नवी गीता लिहावी या विषयावर. तुम्ही कसे जिंकलेला आहात? तुम्ही एकनाथ शिंदे, अजित पवार maharashtra त, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद त्या याच्यात इतकीच होती, ते 25 जागा जिंकू शकत नव्हते. एकनाथ शिंदे 10 ते 15 जागा जिंकू शकत नव्हते फार तर, आणि अजित पवार सुद्धा त्याच रेंजमध्ये असताना ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाला जागा वाटप केलं या लोकांनी, निवडणूक आयोगाने केलेलं जागा वाटप आहे की त्यांना एवढ्या, त्यांना एवढ्या, आणि त्यानुसार त्यांनी संपूर्ण maharashtraमधल्या मतदान केंद्रावरती ज्याला सेटिंग म्हणतात rahul gandhi, ते केलेलं आहे. राहुल गांधींच्या कालच्या लेखानं म्हणा, कालच्या भूमिकेनं म्हणा, फक्त maharashtraत नाही, देशात नाही, जगातल्या लोकशाही मानणाऱ्या अनेक देशामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आणि देशाच्या जनतेलाही कळलंय की नरेंद्र मोदी आणि कंपनी निवडणुका कशा प्रकारे जिंकते आहे हे स्पष्ट झालं.
तर फडणवीसांचा लेख म्हणजे खोटं लिही पण रेटून लिही असा आहे अशी टीका congress प्रवक्ते atul londhe यांनी केली आहे.
devendra fadnavisांनी पुन्हा एकदा खोटं बोल रेटून बोल, आता खोटं लिही रेटून लिही अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. 2004 या सगळ्या निवडणुकांमध्ये 5 वर्षात वाढलेलं मतदान हे कधीही लोकसभा टू विधानसभा या 5 महिन्यात वाढलेलं इतकं नव्हतं. पुन्हा हे खोटं. आणि लोकसभेमध्ये जो दारुण पराभव झाला maharashtraमध्ये, त्याच्यामुळे हे घपलेबाजी करून 41 लाख मतदान वाढवून घोटाळे करून निवडून आलेला आहात, ही वस्तुस्थिती मांडल्यामुळे तिळपापड झालेला आहे सगळ्यांचा. पण ही वस्तुस्थिती आहे आणि तुम्हाला आम्ही हे घपले करू देणार नाही, याची जी आहे ती नांदी आहे.